नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रगती इझी किचनमध्ये. आज आपण मस्त लाडू करणार आहोत, ते म्हणजे शेंगदाण्याचे. शेंगदाण्याचे लाडू करता आणि मग या चुका जर करत असाल तर मग हा व्हिडिओ नक्की बघा. तर इथे मी 2 वाटी शेंगदाणे भाजून घेत आहेत. तर साधारण याची जोपर्यंत साल निघत नाही तोपर्यंत इतपत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाण्याचे लाडू जास्तीत जास्त प्रमाणात जर रक्ताची कमतरता असेल शरीरामध्ये तर त्यासाठी फार उपयोगी आहेत. त्याच पद्धतीने यामध्ये आपण 1 चम्मच असं पावडर टाकूया ज्यामुळे लाडू जे आहेत ना अगदी पौष्टिक होणार. तर इथे 1 चम्मच खसखस घेतली, साधारण भाजून घ्यायचे आहेत आणि त्याचप्रमाणे 4 ते 5 काजू घ्यायचे आणि बदामसुद्धा घ्यायचे आहेत. आता या लाडूमध्ये आपण काय चुका करतो तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इथे बघा मी जास्त गूळ घेतलेला नाही आहे, साधारण हा अर्धा पाव गूळ आहे. तर गूळ जे आहेत मला साखरेचं प्रमाण म्हणजेच गुळाचं प्रमाण कमी पाहिजे, त्यामुळे मी कमी घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त लागत असेल जास्त घेऊ शकता. तर आता आपण कसं की डायरेक्ट आपण शेंगदाण्याचा भुरका करतो तर लाडू थोडे कठीण जातात आणि गूळसुद्धा आपण मिक्सीमधून बारीक करतो ते एकदम भांड्याला गूळ चिकटतो. तर त्यामुळे काय करायचं, अर्धे शेंगदाणे घ्यायचे आणि अर्धाच गूळ घ्यायचा आणि हे बारीक करायचं. म्हणजे काय होणार, बारीकही लवकर होणार आणि लाडू जो आहेत ना आपण जेव्हा करू तेव्हा वळण्यास लवकर मदत होणार. म्हणजे काय होणार की याला मिक्स करत बसावं नाही लागेल. तर आपण काजू बदाम जे होते भाजून घेतलेले ते यामध्ये पावडर टाकून देणार आहोत. या पावडरमुळे लाडू जे आहेत ना अतिशय पौष्टिक बनणार आहेत. तर सर्वप्रथम आपण काय करतो, यामध्ये खाकसुद्धा टाकून घेतलेली. तर आपण काय करतो, शेंगदाण्याचे चिलटं काढून टाकतो. तर तसं न करता इथे मी शेंगदाण्याच्या चिलटासहितच बारीक केलेले आहेत, कारण यामध्ये मोठ्या प्रमाणात फायबर असतात. आपण शेंगदाण्याचे साल काढून टाकतो त्यामुळे मोठ्या प्रमाणात आपण असंही म्हणायला हरकत नाही की फायबर काढून टाकतो त्यामधले आणि निव्वळ आपण शेंगदाण्याचे लाडू करतो. तसे करू शकता, पण यामध्ये मोठ्या प्रमाणात फायबर आहेत, त्यामुळे शेंगदाण्याची साल न काढता तुम्ही शेंगदाण्याचे असे भरपूर पौष्टिक असे लाडू करू शकता. तर बघू शकता झटपट असे 5 मिनिटमध्ये लाडू तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. लहान मुलांना रोज टिफिनला एक लाडू तुम्ही देऊ शकता आणि यावर भरपूर प्रमाणात फायबर आहेत, त्याचप्रमाणे रक्ताची कमतरता असेल तर ते सुद्धा पूर्ण होणार. तर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी प्रगती इझी किचन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.